मित्रांनो नमस्कार, मी डॉक्टर प्रमोद काळे. नवीन वर्षावरती कालच एक बातमी बघितली टी व्हीला की महाराष्ट्रातील दीड हजार थिएटरपैकी नऊशे थिएटर बंद पडल्यात आणि उरलेत सहाशे थिएटर आणि या सहाशेपैकी चारशेच काही क्षमतेनं चालू आहेत. उरलेली दोनशेची अवस्था पण तशी फारशी चांगली नाही आहे. कधी कधी होतं ते चांगल्यासाठीच होतं, कारण की झालंय काय, आजकाल थिएटरला जाऊन सिनेमा बघणं तेवढं परवडण्यासारखं राहिलेलं नाही आहे. एक गोष्ट. दुसरी गोष्ट अशी, जरी आपल्याला ते परवडत असेल तर दर्जेदार सिनेमे बघायला मिळतील याची काही खात्री नाही. मग आपण काय करू शकतोय, तर सिनेमा आपल्या दारी असा काही उपक्रम राबवू शकतो का? म्हणजे एखादा चांगला सिनेमा आला, आपल्याला माउथ पब्लिसिटीच्या आधारे, रिव्ह्यूच्या आधारे किंवा कोणीतर बघितला असेल सिनेमा, म्हणजे उर्वरित जे काय पाचशे सहाशे थिएटर्स आहेत त्याच्या आधारे जर सिनेमा बघितला असेल तर निर्मात्यांशी बोलून तसा सिनेमा आपल्या गल्लीमध्ये, आपल्या घरामध्ये, आपल्या सोसायटीमध्ये दाखवणं शक्य आहे का, याची खरंच चाचपणी करायला पाहिजे, जेणेकरून सिनेमा आपल्याला स्वस्तात बघायला मिळेल आणि चांगली कलाकृती बघायला मिळेल. थिएटरला बऱ्याच वेळा काय होतं, आपण सगळी मिळून जातो, म्हणजे वेगवेगळ्या गावची लोकं येतात, वेगवेगळ्या भागातली लोकं येतात, पण गल्लीतली सगळी लोकं येतील याची काही गॅरंटी नाही. नोकरीनिमित्त लोकं वेगवेगळ्या ठिकाणी राहत आहेत, भावकी तशी तुटत आल्या, म्हणजे भौगोलिकदृष्ट्या भावकी तुटत आल्या आणि जर आपल्याला नव्यानं आपल्याच गल्लीत एक भावकी तयार करायची असेल तर मनोरंजन याच्यासारखं दुसरं साधन नाही आणि त्यातल्या त्यात जे बाप आहे ते म्हणजे सिनेमा. असा सिनेमा जर आपल्या आपल्या गल्लीमध्ये दाखवू शकलो, म्हणजे प्रोजेक्टर, साऊंड सिस्टीम आणि स्क्रीन असं काय कुठं आपल्या गल्लीत भाड्याने मिळत असेल आपल्या गल्लीसाठी तर, किंवा एखादा हॉल वगैरे ऑलरेडी रिक्रिएशन हॉल जर तयार असेल तर अशा हॉल ठिका ठिकाणी आपण तो सिनेमा बघू शकतोय आणि तो सिनेमा दहा रुपये, वीस रुपये, पन्नास रुपये, मॅक्स टू मॅक्स पन्नास रुपये एवढ्या कमी किमतीमध्ये बघणं शक्य आहे का, याची खरंच चाचपणी करायची वेळ आल्या, जेणेकरून आपल्याला सिनेमा बघायला मिळेल, स्वस्तात मिळेल आणि गल्लीतल्या गल्लीत बघायला मिळेल. त्याच्यावरती कदाचित कोणाला वाटलं सिनेमा फार चांगला आहे आणि काहीतरी वेगळा संदेश देत असेल तर त्याच्यावरती गल्लीतल्या गल्लीत चर्चाही करता येईल. आणि मला असं वाटतंय की गल्लीतली सगळी लोकं गोळ्या मिळ्यानं परत एकदा जमतील. म्हणजे थिएटर खरं बंद नाही पडायला पाहिजे, थिएटरमधली मजा काही वेगळीच असते, पण जर अनफॉर्च्युनेटली काही इम्प्लिमेंटेशन चुकीच्या पद्धतीने होतात त्यामुळे जर थिएटर बंद पडत असतील किंवा त्याचे दर परवडण्यासारखे नसतील तर त्याचा जो झालेला तोटा आहे, जे काय होणारं नुकसान आहे ते आपण चांगल्या प्रकारे चांगल्या गोष्टीत कसं कन्वर्ट करू शकतो याची विचार ह्याचा विचार करण्याची ही वेळ आहे असं मला वाटतंय. मित्रांनो, आपले काही सजेशन्स असतील तर सांगा कमेंट बॉक्समध्ये एक. आणि दुसरी गोष्ट, आम्ही तो उपक्रम सुरूच करत आहोत लवकरात लवकर याच वर्षी याच महिन्यामध्ये. तुमच्याकडे असा उपक्रम सुरू करणार असाल तर आम्हालाही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. नमस्कार.